बाहेर निघायचं.
माझा पेमेंट आहे.
तुझी आई तिथं घाल. तुला परत सांगतो, तुझ्या आईच्या गांडीत पाय घालीन परत तुझ्या.
तुम्ही मला शिव्या देऊ मी तुमच्याशी अजून सुद्धा बोलतीये.
शिव्या द्यायची काहीच गरज नाहीये.
अरे ती मोठमोठ्याने आवाज वाढून बोलून राहिली.
ए, चल रे, जा चल.
सुनील, असं चांगलं आहे का?
नाही दादा, अशा शिव्या द्यायला
आम्ही तुला सांगतो, तुझे तुझे कामाचे
शिव्या द्यायला पद्धत आहे.
आईवर जायचं नाही दादा. तिच्यावर गेली असती गोष्ट वेगळी असती.
तुझे कामाचे दिवस किती खाडे. तू दररोज एक वाजता निघून
आईवर जायचं नव्हतं.
ऑफिसला आहे ग,
जायची.
तू कोण?
ऑफिसला आहे. बहीण आहे माझी,
मला समजलं तू येशील.
कधी रात्रीभर राहील?
लोकल आले.
माझी घरची बहीण आहे माझी.
ठीक आहे.
कधी रात्री दहा वाजता? ए बाबा, आम्ही काय दहा वाजेपर्यंत ऑफिस चालवलं का इथे?
तू घरी.
हा? ये ये इकडे इकडे, तुला सांगतो, इकडे. अरे दादा.
भाजप नेते जयंत आव्हाड यांच्याकडून एका महिलेला शिवीगाळ केल्याचा प्रकार उघडकीस आलाय. गेल्या दीड महिन्यांपासून वेतन न मिळाल्यानं ही युवती त्यांच्याकडे वेतनाची मागणी करीत होती. यावेळी त्यांनी या युवतीला शिवीगाळ केली. या युवतीला हकलून देत दमबाजी केली. सिन्नर येथील भारतीय जनता पक्षाचे विधानसभा अध्यक्ष जयंत आव्हाड पुन्हा एकदा चर्चेत आले. यावेळी त्यांचा महिलेला अर्वाच्य शिवीगाळ करणारा व्हिडिओ व्हायरल झाला. भाजपच्या कार्यालयात झाडलोट करणाऱ्या युवतीबाबत हा प्रसंग घडला. गेल्या दीड महिन्यांपासून वेतन न मिळाल्यानं ही युवती त्यांच्याकडे वेतनाची मागणी करीत होती. यावेळी त्यांनी या युवतीला शिवीगाळ केली. या युवतीला हकलून देत दमबाजी केली. भाजपा कार्यालयातच हा प्रकार घडला. विशेष म्हणजे यावेळी पक्षाचे वरिष्ठ नेते भाऊसाहेब शिंदे आणि अन्य दोन कार्यकर्ते उपस्थित होते. यातील कोणीही आव्हाड यांना रोखण्याचा किंवा समज देण्याचा प्रयत्न केला नाही. नागरिकांमध्ये या घटनेबाबत संताप व्यक्त केला जातोय. आव्हाड यांनी यापूर्वी देखील सार्वजनिक कार्यक्रमामध्ये अशाच प्रकारे कायदा हातात घेतल्याच्या घटना घडल्या आहेत. त्यामुळे भारतीय जनता पक्ष त्यांच्यावर कारवाई करतो की नाही याची उत्सुकता आहे. हा व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल झाला. त्याची दखल अनेक नेत्यांनी घेतली. शिवसेना नेते सुषमा अंधारे यांनी हा व्हिडिओ एक्सवर टाकलाय. संबंधित महिलेला पोलिसांनी न्याय दिला नाही. हे प्रकरण कलम तीनशे चोपन्न प्रमाणे विनयभंगाचे अशी तक्रार करूनही पोलिसांनी मात्र भाजपाच्या या वादग्रस्त पदाधिकाऱ्याला पाठीशी घालण्याचा प्रयत्न केला, असा आरोप अंधारे यांनी केला. भारतीय जनता पक्षाचे नेते आमचा पक्ष हा साधन सुचिता मानणारा पक्ष आहे, इतरांपेक्षा वेगळा आहे, सभ्यता पाळणारा आहे असं सांगतात. मात्र सिन्नर येथील जयंत आव्हाड यांच्या वर्तन आणि त्यावर बोळा फिरला आहे असा आरोप नागरिकांनी केला. मुख्य संचालक रविंद्र जाधव, लोकराज्य न्यूज, सिन्नर.